अकोल्यामध्ये मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांची फोडली गाडी. मनसे आणि राष्ट्रवादीचा वाद विकोपाला. अकोला येथे शासकीय विश्रामगृहात अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला. अमोल मिटकरी समोर आले तर अमोल मिटकरींना देखील फोडलं जाईल. अकोला येथे मनसैनिकांनी दिले अमोल मिटकरी यांना आव्हान. कालच अमोल मिटकरी यांनी केले होते राज ठाकरे यांच्या विरोधात वादग्रस्त विधान. आज मनसैनिकांनी अकोल्यात दिले जशास तसे उत्तर. मनसे आणि राष्ट्रवादीचा वाद विकोपाला जाण्याची शक्यता.